आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूल येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थी पांढऱ्या शुभ्र वारकरी पोशाखात मस्तकी टिळा, विना, पखवाज घालून वारकरी झाले होते. तर विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशीची रोपे घेतली व नऊवारी साडी परिधान करून आलेल्या होत्या. तर काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची सुंदर वेशभूषा केली होती. आषाढी एकादशीनिमित्त शाळेच्या आवारात दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी सर्व शिक्षक व विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुलांचं रिंगण करण्यात आलं. टाळ मृदुंगाच्या गजरात बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा नामघोष करत सर्व विद्यार्थी व शिक्षक त्या रिंगणात सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका प्रणिता सोनवणे यांनी केलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, प्राध्यापक रवींद्र पवार, मुख्याध्यापिका सौ मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मालती पवार, मंदाकिनी देवरे, गायत्री पवार, हर्षाली पवार, अनिता देवरे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.